नमस्कार लाडक्या बहिणींनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठीच खुशखबर आलेली आहे, कारण की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आता लगेच थोड्याच दिवसात तुमच्या अकाउंटला येणार आहे. त्याची तारीख फिक्स झालेली आहे की कधी तुमच्या अकाउंटला ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे याबद्दलची आपण तेच ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तारीख काय कधी तारीख तुमचे पडणार आहे तुमच्या अकाउंटला पैसे, हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते आपण पाहूया. हे पहा लाडक्या बहिणींनो, आदिती तटकरे मॅडमने त्यांच्या ट्विटर अकाउंटवर पोस्ट केलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणासाठी अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा निधी सन्मान निधी वितरण करण्याबाबतचा हा त्यांनी ट्विट केलेला आहे. त्याबद्दलचं करण्याची प्रक्रिया हे उद्यापासून सुरुवात होत आहे. हे पहा, उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील. तुमची जरी KYC झाली नसली तरी तुम्हाला त्याचे पैसे मिळले जातील असं त्यांचं हे म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना KYCचा उल्लेख यामध्ये काही दिलेला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वाने सुरू असलेली सक्षमीकरणाची क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशाच अखंडपणे सुरुवात ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर eKYCची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरच्या आधी eKYCची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी ही नम्र विनंती, असं ट्विट केलेले आहे तिच्यावर आदिती तटकरे मॅडमनी. ते तुम्ही लवकरात लवकर 18 नोव्हेंबरच्या आधी तुमची KYC पूर्ण करून घ्यावे. आत्ताचा हप्ता जो आहे तो तुम्हाला येणार आहे, त्यानंतरचा हप्ता तुम्हाला येणार नाही. हे पहा, त्यांनी पोस्ट केले त्यांच्या याच्यावर. अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. अपडेट महत्त्वाची, तुमच्या उद्यापासून तुमच्या अकाउंटला पैसे येण्यास सुरुवात होतील. ही होती अपडेट. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.